मागच्या 30 वर्षाच्या काळामध्ये मोहोळ पोलीस स्टेशनच्या जर अट्रॉसिटीच्या केसेसचं रेकॉर्ड काढून जर बघितलं तर सगळ्यात जास्त केसेस या राजन पाटलांनी त्याच्या दलित समाजातल्या कार्यकर्त्याकडून मराठा समाजातल्या दुसऱ्या कार्यकर्त्यांवर केलेल्या आहेत. ही रेकॉर्डवर आहे. 90% केसेस अट्रॉसिटीच्या राजन पाटलांनी केलेल्या आहेत. तुम्ही रेकॉर्ड करून बघा, माझ्याकडे ते सगळं रेकॉर्ड आहे. खोटं बोलत असेल तर उमेश पाटलावर केस करा, आपण नुकसानीचा दावा दाखल करा. त्यामुळं विरोधकांना जेरीला आणण्याच्या करता पोलीस स्टेशनचा वापर करून विरोधकांवर अट्रॉसिटीची केस, विनयभंगाची केस, चोरीची केस, मारामारीची केस, मार खाल्ला तरी त्यानंच मारला म्हणून केस, अशा खोट्या केसेस या राजन पाटलांनी या मोहोळ तालुक्यामध्ये केल्या आणि आज 50 वर्ष या तालुक्यावर एक हाती राज्य केलं. त्यामुळे आता परिवर्तन केलं पाहिजे. 10 मिनिटाचा वेळ आला, पण मला फक्त एकच मुद्दा मांडायचा आहे. मी आतापर्यंत उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. दररोज 16 ठिकाणी मी स्वतः सभा करतोय, 14 ते 16 सभा रोज करतोय. मागच्या 2 आठवड्यात 80 ते 90 गावामध्ये या पद्धतीच्या भव्य दिव्य सभा या मोहोळ तालुक्यात झाल्या. एवढी प्रचंड गर्दी या पेनूरमध्ये यापूर्वी राजन पाटलाच्या इतिहासात स्वतः अजितदादा तरी झाली नव्हती. अजितदादा या ठिकाणचं नेतृत्व बालाजी बापू असतील, चळवळ असतील, आमचे दाजी चौरे असतील, अजून मान्यवर सगळे आमचे भैयासाहेब असतील, या सगळ्यांनी या ठिकाणची ताकद जी आहे ती आज या ठिकाणी दाखवून दिली. आणि या मोहोळ तालुक्यातल्या या पेनूर गावाला आणि या पेनूर जिल्हा परिषद गटाला अनगर अप्पर तहसील कार्यालयावर जोडून किती मोठी मोडचूक केली हे या गर्दीवरनं राजन पाटलाच्या लक्षात येणार आहे. आधीच 800 वर शुगर गेली, सकाळपर्यंत हजारावर जाणार आहे. यशवंत माने हा इंदापूरचं पार्सल आपल्याकडे आलं. यशवंत माने, यशवंत विठ्ठल माने, इंदापूरचा जन्म, त्याच्या वडिलांचा इंदापूरचा जन्म, इंदापूरचं शेळगाव, त्याच्या वडिलाचा आजोबाचा इंदापूरचा जन्म, पंजोबाचा इंदापूरचा जन्म, याच्या 4 पिढ्या, 5 पिढ्या, 10 पिढ्या इंग्रजाच्या काळापासून रेकॉर्ड काढलं तरी यशवंत मानेचा जन्म, यशवंत मानेच्या सगळ्या पिढ्याचा जन्म हा इंदापूरच्या शेळगावमध्ये झाला.
यशवंत माने कैकाडी समाजातून येतात. कैकाडी समाजाला शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट आपल्या महाराष्ट्रात मिळत नाही, फक्त बुलढाणा जिल्ह्यातल्या कैकाडी समाजाला. नीट ऐका, बुलढाणा जिल्ह्यातल्या कैकाडी समाजाला शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट मिळतं. यशवंत मानेनं एससीचं सर्टिफिकेट, शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट काढण्याच्या करता त्याचा स्वतःचा वडील, जे ऍक्च्युअल खरे वडील इंदापूरचे, परंतु तिकडचा एक विठ्ठल माने नावाचं एक नाव साधारण असलेली व्यक्ती शोधून काढली, ती पण कैकाडी समाजाची, आणि त्याला स्वतःचा बाप दाखवला. मग हा यशवंत माने किती बापाचा झाला? अशी दोन बापाची अवलाद असणारे आमदार आपल्याला चालणार आहे का? अरे आमदारकीसाठी आणि पेट्रोल पंप मिळवण्याच्या करता स्वतःचा बाप बदलणारा माणूस, स्वतःची जात बदलणारा माणूस हा आम्हाला आमदार म्हणून चालणार आहे का? असा बोगस माणूस त्या यशवंत मानेची शेळगाव नावाचं जे गाव आहे त्या गावाच्या ग्रामपंचायतीचा साधा सदस्य नाही सदस्य. महाराज बापू तुम्ही उपसभापती झाले, पंचायत समिती सदस्य झाले, सगळे रती बघा महारथी इथं आहे. ग्रामपंचायतीत तुमच्या एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतीत चरण तुमची ग्रामपंचायत तर गाजली, सगळी ग्रामपंचायत आणली, सरपंच निवडून आणला. हा यशवंत माने साधा ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा निवडून येऊ शकला नाही. आमदार झाल्यानंतर सुद्धा स्वतःच्या गावची ग्रामपंचायत त्याला निवडून आणता आली नाही, दुसरी पार्टी निवडून आली. अरे ज्याला त्याच्या स्वतःच्या गावाने टाकून दिला त्याला आपण कशाला घ्यायचं लोकांनी? एवढं साधं आपल्या गिन्हानात घुसत कसं नाही? त्या राजन पाटलाने आपल्या बोकांडी ज्याला त्याच्या स्वतःच्या गावात कोण कुत्र घात नाही, अरे आमच्या ग्रामपंचायती 13-13ची बॉडी 2-2 इलेक्शन मध्ये एक हाती 100% निकाल लावून आमचा सरपंच निवडून आणतो. ही धमक आहे आमच्यामध्ये. इथं ग्रामपंचायतीचा कोण सदस्य असेल त्याच्या एवढी सुद्धा या यशवंत मानेची लायकी नाही. कशासाठी या मोहोळ तालुक्याने बाहेरचं पार्सल निवडून द्यायचं? कशासाठी या पुणे जिल्ह्यातल्या माणसाला निवडून द्यायचं? राजू खरे आपल्या मतदारसंघातले भूमिपुत्र आहेत. हा मतदारसंघ मोहोळ पंढरपूर उत्तर सोलापूरचा मतदारसंघ आहे. आपल्यातले फटफटी चालू केली की पटकीन जाते. तुम्हाला तर पेनूरवाल्यांना तर लय सोपं आहे, 20च मिनिटात राजाभाऊच्या घरात जाते, 20 मिनिटामध्ये राजाभाऊच्या घरी जाते. यशवंत माने इंदापूरला राहणार, इंदापूरचं असेल. आणि त्यामुळे एक लक्षात ठेवा, हा बाजार राजन पाटलांनी मांडला केवळ पैसे मिळवण्याच्या करता. आपला तालुका 3 वेळेला अक्षरशः टेंडर काढून विकला. कुणाला विकलं? तुम्हाला आणि आम्हाला विकलं. आणि काय विकास केला? 3-3 हजार कोटी खर्चले बरोबर. हा यशवंत मानेनं सगळीकडे बोर्ड लावलाय. गबदून असं हसतंय खुदू खुदू फोटो सगळीकडे. काल परवा यायचं म्हणला फोटोत हसतंय आणि समोर आता का तोंड सुजल्यागत झालंय. तोंड असं असं झालंय सुजल्यागत, हसायचं नावच घेना. माणसानं गुटगुल्या करून बघितलं तरी हसना. मोहोळ तालुक्यात अशी लाट आली, यशवंत मानेला हसायला येईना, राजन पाटलाची शुगर 800 खाली येईना. बेजार झाली पाट लेकरं दोन, ही दोन ही यशवंत माने आमदार राजन पाटील दोन गावडी रातभर फिरतात सगळीकडे अख्ख्या तालुक्यात. पाट जाऊन कडा, पाट जाऊन कडा वाजवायला लागली. घरातली माणसं पाय तोंडावर उठून यायला म्हणजे मुर्दा सकाळ सकाळ कशाला आलाय? ही म्हणले मतासाठी आलोय, मतासाठी. अरे मतासाठी आता भीक मागायची वेळ आली यांना. आता आली रे आली, आमची बारी आली राजन पाटील, आमची बारी आली, आमची बारी. इतक्या दिवस तुझी बारी होती. बोलणार आहे फक्त उठून उभं राहा, वेळ संपली आहे. बोलणार आहे, कॅमेरा आला, सभा संपली, कॅमेरा बंद करा.